श्री स्वामी समर्थ. धनतेरस धनत्रयोदशी बारा राशीनुसार अत्यंत प्रभावी तोडगे. नमस्कार मित्रांनो, धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस हा दिवस केवळ सोनं चांदी खरेदीचा नसून हा दिवस आहे धन, आरोग्य, सौख्य आणि समृद्धीचे दार उघडणारा. असं म्हणतात, या दिवशी जो आपल्या राशीनुसार योग्य उपाय करतो त्याच्या आयुष्यात अशुभता, दारिद्र्यता आणि रोगदोष कायमचे नाहीसे होतात. आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी बारा राशींनी काय करावं आणि काय टाळावं. हे ते गुप्त आणि प्रभावी उपाय आहे जे अगदी कमी लोकांना माहीत आहे, पण ज्यांनी केले त्यांच्या आयुष्यात धन आणि आरोग्याचा अक्षय प्रवाह सुरू झाला. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने लिहा जय माता लक्ष्मी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण तुमचं एक कमेंट तुमच्या आयुष्यात शुभतेचं नवं द्वार उघडू शकतं. मेष राशी. एक. मेष राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी दुर्गादेवीची उपासना करावी, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी दुर्गादेवीची उपासना केल्याने धनत्रयोदशीच्या दिवशी धनप्राप्ती होऊ शकते. दोन. या राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर मेष राशीच्या लोकांसाठी तांब्याच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. तीन. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी जमिनीतही गुंतवणूक करू शकता. चार. या दिवशी तुम्हाला तांब्याच्या कोणत्याही वस्तू खरेदी करायची नसेल तर तुम्ही चांदी किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील खरेदी करू शकता. पाच. या राशीच्या लोकांनी शेअर, केमिकल्स, चामड्या आणि लोखंडाशी संबंधित कामात गुंतवणूक करणे टाळावे. दोन. वृषभ राशी. एक. वृषभ राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करावी, कारण या राशीच्या लोकांनी तुळशीच्या रोपाची पूजा केल्यास त्यांच्या जीवनात येणाऱ्या राशीशी संबंधित समस्या दूर होतात. दोन. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीचे लोक धनत्रयोदशीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात. तीन. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी तांदूळ अवश्य विकत घ्यावा. या विशेष प्रसंगी धान्य, कपडा, चांदी, साखर, तांदूळ, सौंदर्य उत्पादने, सुगंधी द्रव्य आणि दूध आणि त्यापासून बनलेली उत्पादने, प्लास्टिक, खाद्यतेल, कपडे, रत्ने यांची गुंतवणूक किंवा खरेदी करण्यात फायदा होईल. याने माता लक्ष्मी सदैव आशीर्वाद देईल.
तीन. मिथुन राशी. एक. मिथुन राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा. असे केल्याने या राशीच्या लोकांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. दोन. मिथुन राशीच्या लोकांचा स्वामी बुध आहे. बुध हा व्यावसायिकांचा नफा देणारा ग्रह आहे. मिथुन राशीचे लोक धनत्रयोदशीला स्टीलची भांडी खरेदी करू शकतात. तीन. धनत्रयोदशीच्या दिवशी वाहन खरेदी करणे किंवा सोन्यात गुंतवणूक करणे देखील शुभ मानले जाते. चार. या दिवशी पांढरे वस्त्र दान करा. यामुळे तुमच्या आर्थिक स्थिती सुधारेल. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी कागद, पितळ, गहू, डाळी, कपडा, स्टील, प्लास्टिक, तेल, सौंदर्य उत्पादने, सिमेंट, खनिजे इत्यादी व्यवसाय करणाऱ्यांना लाभ मिळेल. चार. कर्क राशी. कर्क राशीचा लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी गणेशाची पूजा करावी आणि गणेशाच्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने या राशीच्या लोकांच्या जीवनात धनसंपत्तीची शक्यता असते. दोन. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कंपनी आणि फायनान्स कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तीन. कर्क राशीचे लोक धनत्रयोदशीच्या दिवशी चांदीची वस्तू खरेदी करू शकतात. याशिवाय तुम्हाला हवे असल्यास तुम्ही स्टीलही खरेदी करू शकता. चार. या दिवशी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करणे तुमच्यासाठी खूप शुभ राहील. जर तुम्ही असे केले तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करेल. पाच. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी देवी पार्वतीची आराधना केली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या जीवनात संपत्ती आणि ऐश्वर्य तसेच ऐशोआराम वाढेल. दोन. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या लोकांना नोकरी आवडत नाही, ते फक्त व्यवसाय करणाऱ्यावर विश्वास ठेवतात. तीन. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही शेअर किंवा रिल्या रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. चार. या दिवशी सिंह राशीचे लोक तांबे किंवा कानसे वस्तू खरेदी करू शकता. पाच. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या खास प्रसंगी सोन्यात गुंतवणूक करू शकता किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करू शकता. सहा. या दिवशी तुम्ही नवीन कपडे देखील खरेदी करू शकता. असे केल्याने लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील.
कन्या रास. एक. कन्या राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करावी, कारण या राशीच्या लोकांना धनत्रयोदशीच्या दिवशी धनसंपत्तीची शक्यता असते. दोन. कन्या राशीचा स्वामी बुध आहे, जो चंद्राचा शत्रू मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी या राशीच्या लोकांसाठी तांब्याचा गणपती विकत घेणे शुभ मानले जाते. तीन. या खास प्रसंगी तुम्ही स्वयंपाकघरासाठी कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. चार. या खास प्रसंगी तुमची इच्छा असल्यास तुम्ही कांस्य किंवा हत्ती दंत पासून बनवलेल्या वस्तू देखील खरेदी करू शकता. तुळा रास. एक. या राशीचा लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान शिव आणि शंकराची पूजा करावी आणि भगवान शिवाच्या मंदिरात पांढरे फूल अर्पण करावे. असे केल्याने या राशीच्या लोकांच्या जीवनात धनसंपत्तीची शक्यता असते. दोन. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांसाठी इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा तेलात गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. तीन. तूळ राशीचे लोक धनत्रयोदशीच्या दिवशी चांदी किंवा स्टीलची कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात. चार. याशिवाय तुम्ही कोणतीही सौंदर्य उत्पादने किंवा घर सजवण्याच्या कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. असे केल्याने तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. नऊ. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी गाईला चारा खाऊ घालावा. असे केल्याने या राशीच्या लोकांच्या पैशासंबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि त्यांच्या जीवनात कधीही धन समृद्धीची कमतरता येत नाही. दोन. या राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. या राशीच्या लोकांनी धन तन धनत्रयोदशीच्या दिवशी जमीन, घर, दुकान आणि कपड्यामध्ये गुंतवणूक करावी. तीन. या विशेष प्रसंगी सोन्याची वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. चार. तुमची इच्छा असल्यास इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील खरेदी करू शकता. जर तुम्ही या वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. नऊ. धनुराशी. एक. धनुराशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान रामाची पूजा करावी. असे केल्याने त्यांच्या जीवनात धनसंपत्ती निर्माण होते आणि भविष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. या राशीच्या लोकांचा स्वामी गुरु आहे. गुरु बृहस्पती हा व्यावसायिकांना नफा देणारा ग्रह आहे.
तीन. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्याची वस्तू आणि धान्य खरेदी करणे खूप शुभ ठरते. चार. या व्यतिरिक्त तुम्ही या दिवशी दागिने, रत्ने, चांदी आणि सौंदर्य उत्पादने देखील खरेदी करू शकता. पाच. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू खरेदी केल्यास तुमच्यावर देवी लक्ष्मी तसेच भगवान बृहस्पतीची कृपा असेल. मकर राशी. एक. मकर राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी शिव मंदिरात जाऊन भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेशाची पूजा करावी. असे केल्याने त्यांच्या जीवनात धनसंपत्तीची शक्यता असते. दोन. मकर राशीचा स्वामी शनी आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी इलेक्ट्रॉनिक वस्तू, वाहने, परफ्यूम आणि स्टील आणि सौंदर्य उत्पादनांमध्ये गुंतवणूक करणे नफा मिळेल. तीन. मकर राशीचे लोक धनत्रयोदशीच्या दिवशी वाहन खरेदी करू शकतात, कारण हा दिवस त्यांच्यासाठी खूप शुभ आहे. चार. याशिवाय लक्ष्मीच्या पूजेसाठी तुम्ही कपडे आणि चांदीची खरेदी करू शकता. या शुभ मुहूर्तावर या सर्व वस्तू खरेदी केल्यास तुमच्या घरात समृद्धी येईल. अकरा. कुंभ राशी. एक. या राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी मंदिरात हनुमानाची पूजा करावी आणि हनुमानाला तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने या राशीच्या लोकांना अधिक धन समृद्धी मिळेल. दोन. या राशीच्या लोकांच्या स्वामी शनी आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही लोखंड, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, वाहने, परफ्यूम, स्टील इत्यादी वस्तू खरेदी करू शकता. तीन. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या दिवशी नीलम रत्नही खरेदी करू शकता. हे अत्यंत शुभ मानले जाते. पाच. तुमची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी गणपती आणि धनाची देवी लक्ष्मी यांचे चित्र असलेले सोन्याचे नाणे देखील खरेदी करू शकता. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. मीन राशी. एक. धनत्रयोदशीच्या दिवशी मीन राशीच्या लोकांनी पक्ष्यांना खाऊ घालावे आणि काळ्या कुत्र्याला भात खाऊ घालावा. असे केल्याने या राशीच्या लोकांच्या जीवनात पैशाशी संबंधित समस्या आणि घरगुती त्रास दूर होईल. दोन. मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे. हा चंद्राचा जवळचा मित्र मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, रत्ने, आभूषणे इत्यादी साहित्य खरेदी करणे शुभ मानले जाते. तीन. याशिवाय या दिवशी तुम्ही चांदीही ची भांडी देखील खरेदी करू शकता. चार, आपण इच्छित असल्यास आपण कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील खरेदी करू शकता. हे सर्व खरेदी केल्यास लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहते. मित्रांनो, धनत्रयोदशीचा हा शुभ दिवस म्हणजे भविष्यातील समृद्धीचा आरंभ बिंदू आहे. आज केलेले हे राशीनुसार उपाय फक्त धन वाढवण्यासाठीच नाही, तर ते तुमचं कर्म, आरोग्य आणि मनाचं तेज उजळवतात. लक्षात ठेवा, धन फक्त सोनं चांदीत नाही, तर शांतीत आहे, जी आपल्याला प्रत्येक दिवस जगायला प्रेरणा देते. आजपासून या उपायांपैकी एक जरी आचरणात आणलात तर लक्ष्मी आणि धन्वंतरी तुमच्या घरात कायम वास्तव्य करील. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पुन्हा एकदा श्रद्धेने लिहा, जय माता लक्ष्मी, ओम नमो भगवते वासुदेवाय. कारण श्रद्धा आणि कृती यांची जोड तुमच्या जीवनात अक्षय समृद्धीचा दीप पेटवेल. जय श्री लक्ष्मी नारायण. श्री स्वामी समर्थ.